नमस्कार मित्रांनो, मी RI Chande आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, निपुण महाराष्ट्र अंतर्गत आपल्याला अध्ययन स्तर निश्चित करायचा आहे आणि त्याची नोंदणी swift chat ॲपवर करायचा आहे. हा शेवटला सातवा टप्पा हा अंतिम टप्पा असणार आहे आणि 30 जून 2025 या दिनांकाचा संदर्भ घेऊन आपल्याला स्तर निश्चित करायचे आहे आणि आपल्याला गुणनोंद swift chat ॲपवर करायची आहे. आता इथे बदल झालेले आहेत, इथे बऱ्याच प्रकारे बदल झालेले आहे आणि खूप सोप्या प्रकारे आता आपल्याला नोंदणी करण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आता ह्या कोणते बदल झाले, आता बदल झाले तर आपण कशा प्रकारे तिथे सदर ॲपवर नोंदणी करायची हे सर्व या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. याकरता आपल्याला कुठे जायचं आहे, प्रथम आपल्याला swift chat ॲपवर जायचं आहे आणि ते ॲप ओपन करायचे आहे. बघा, आता मी इथे ॲपवर गेलो. आता मी इथे काही गोष्टी केलेल्या आहेत, त्यामुळे अशा प्रकारे ही ॲप ओपन झालेली आहे. आता बघा, तुमच्या इथे असं ओपन होईल. अशा प्रकारे ओपन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथे चार असे बघा चार असे बॉक्स दिसतात खालतं डाव्या बाजूला, त्यावर क्लिक करा आणि मेनूवर जा. मेनूवर गेल्यानंतर बघा इथे नाव येईल आणि काय, कृपया लक्षात ठेवा, तुम्ही होम मेनूवर गेल्यास वर्गाची कोणती प्रगती किंवा विद्यार्थ्यांची कामगिरी सेव्ह होणार नाही. होयवर क्लिक करा. होयवर क्लिक केल्यानंतर बघा इथे विद्यार्थ्याची कामगिरी नोंद ठेवा यावर क्लिक करा आणि आपल्याला काय करायचं आहे, वर्ग निवडायचा आहे, तर इथे वर्ग निवडा. आता मी तिसरा वर्ग निवडला आणि बघा आता इथे कृपया विषय स्वाध्याय निवडा, Literacy and numeracy assessment 7 grade 2 5, म्हणजे इथे आपल्याला शेवटचा अंतिम स्तर म्हणजे अंतिम स्तर निश्चितीचा जो सातवा टप्पा आहे इथे नोंद करायचा आहे. म्हणून बघा इथं असेसमेंट 7 आला आहे आणि ग्रेड म्हणजे 2 ते 5 वर्गासाठी इथे आपल्याला नोंद करायची आहे. बाकी वर्गाचं इथे नोंद करायची नाही आहे. पहिला वर्ग नाही आहे आणि सहावा सातवा वर्ग किंवा समोरचा वर्ग नाही आहे. आता यावर मी क्लिक करतो. यावर क्लिक केल्यानंतर बघा काय आलं, तुम्ही निवडलेला वर्ग तिसरीसाठी अवलोकन करा आणि तपशिलाची पुष्टी करा. आता बघा सातव्या क्रमांकाचं हे स्तर नोंदी आहे, त्याच्यानंतर आपल्या 2 ते 5 करता आहे, इथे मग बरोबर आहे सर्व. होय केलं. होय केल्यानंतर बघा आता इथे काय करायचं आहे, सिलेक्ट रिस्पॉन्स. आता बघा सिलेक्ट रिस्पॉन्स यावर क्लिक करतो आणि आता बघा माझ्या वर्गाच्या जे मुले आहेत त्याची यादी इथे ओपन झाली. आता मी एका पहिल्याच नावावर क्लिक करतो. बघा मुलीच्या पहिल्या नावावर क्लिक केलं आणि क्लिक केल्यानंतर बघा काय म्हणते, ज्या दिवशी मी 30 तारखेला स्तर निश्चिती केली त्यावेळी ती उपस्थित होती काय, उपस्थित होती. मग मूल्यांकन सुरू करा. आता तुमच्यामध्ये काही काही जणांचे लँग्वेज जे आहे ते इंग्रजी यामध्ये, मग इथे लँग्वेज इंग्रजी येईल. मूल्यांकन सुरू करा, केलं.
आता बघा इथे मूल्यांकन सुरू केल्यानंतर बघा काय सर्वेक्षण सुरू करा याच्यावर केलं. बघा आता इथे तुम्हाला कसं गोंधळ माजलेला आहे तुमचा. इथे काय करायचं बघा, इथे आता क्वेश्चन 1 आहे, यावर क्लिक करा, म्हणजे क्लिक आहेच. आता इथे वाचन, आता वाचनमध्ये त्या मुलीचा बघा अंतिम स्तर कोणता होता. आता मी ते अंतिम स्तर इथे नोंद करतो. बघा अंतिम स्तर इथे नोंद केला मी आणि मग इथे काय जतन करा याच्यावर क्लिक केलं, जतन झालं. मग आता इथे 2 नंबरमध्ये काय आहे, तिथं मुद्दा जो आहे तो लेखन. बघा आपोआप आला इथे लेखन, म्हणजे जसं तुम्ही जतन करावर क्लिक केलं आणि पुढे जा असं काही वर क्लिक केलं, बघा जतन करा इथं आहे खालचं, त्याच्यावर क्लिक केलं की आपोआप दुसरा टप्पा येते. आता दुसरा टप्पा जो आहे लेखन, बघा इथे लेखन आहे, इथे तिचा अंतिम स्तर कोणता आहे तो मला इथे नोंद करायचा आहे आणि मग मी इथे जतन करावर क्लिक करतो, जतन करा आणि यावर क्लिक केलं. मग आता बघा तिसरा आला आहे, तिसरा संख्याशास्त्र, म्हणजे आता गणित म्हणजे मराठी झाला, आता गणिताचा आला आहे संख्याशास्त्र. बघा इथे म्हणजे संख्याज्ञान संख्याशास्त्र इथे आलेलं आहे. मग इथे मला अंतिम स्तर कोणता आहे तो नोंदवायचा आहे आणि मग जतन करा यावर क्लिक केलं आणि आता शेवटला आला आहे बघा संख्या ऑपरेशन म्हणजे संख्यावरील क्रिया, यावर त्या मुलीचा टप्पा कोणता आहे तो मला इथे नोंद करायचा आहे. बघा आता बघा तुमचे उत्तर सबमिट करून संभाषण पुढे सुरू ठेवायचे का, खात्री करा. तुम्हाला वाटलं असेल चुकलं आहे, काहीतरी चुकलं आहे तर तुम्हाला रद्द करावर क्लिक करा आणि खात्री हे पहा इथं सेकंद दिली आहे आणि खात्री करावर क्लिक करा. आता माझं बरोबर आहे, मी खात्री करावर क्लिक केलं. बघा आता इथं ह्या विद्यार्थिनींचं काय केलं, सबमिट झालं आहे. बघा Aliya Gautam Bagade literacy and numeracy assignment 7 grade 2 to 5 इयत्ता 3 सबमिट केल्याची तारीख 2/7 आला आहे. सबमिट कोण केलं आहे, माझं नाव आलं आहे. आता मला दुसऱ्या विद्यार्थ्याची नोंद करायची आहे, त्यावर मी दुसऱ्या विद्यार्थ्याची नोंद करावर गेलो आणि सिलेक्ट रिस्पॉन्स, इथे विद्यार्थ्यांचे नाव आले आहेत. बघा इथे विद्यार्थ्यांचे नाव आले आहे. आता मी विद्यार्थ्याच्या इथे नाव निवडतो. बघा आता मी आता या मुलीचं नाव निवडलं. हां, या दिवशी ती उपस्थित होती काय, उपस्थित होती. आणि मूल्यांकन सुरू करा, सर्वेक्षण सुरू करा यावर क्लिक केलं आणि मला तसंच करायचं आहे. 1 नंबरवर वाचन आहे, वाचनमध्ये तिचा अंतिम स्तर कोणता होता तो मला नोंद करायचा आहे. केला, जतन करा यावर क्लिक केलं. मग लेखनमध्ये वाचन झाल्यानंतर लेखन 2 क्रमांकावर आला आहे. आता हे लेखनमध्ये कोणता अंतिम स्तर होता तो मला नोंदवायचा आहे लेखनमध्ये. आता मी अंतिम स्तर नोंदवला. त्यानंतर 3 संख्या ज्ञान, म्हणजे तुमचं कसं संख्याशास्त्र इथं थोडासा बदल झालेला आहे. आता इथं संख्याज्ञानवर तिचा अंतिम स्तर कोणता आहे त्या मुलीचा मी नोंदवलेला आहे, जतन करा. आणि चौथ्यामध्ये संख्यावरील ऑपरेशन, संख्या ऑपरेशन काय ऑपरेशन्स आहे, तर त्यावर मला शेवटला जो स्तर आहे तो घ्यायचा आहे. इथं नाव थोडंसं बदललेलं आहे आणि मी सबमिट केलं आहे. आता मला खात्री करायची आहे, बघा खात्री करा म्हणते इथं, मी खात्री केली, बरोबर आहे. अशा प्रकारे इथे काय झालं आहे, विद्यार्थ्याची नोंदणी झाली. तर मित्रांनो अत्यंत सोप्या पद्धतीने थोडा बदल झालेला आहे. आता बघा याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न एक पडला. मागच्या वर्षी विद्यार्थी तो तिसऱ्या वर्गात गेला, म्हणजे होता, सॉरी, तो तिसऱ्या वर्गात होता, आता तो चौथ्या वर्गात गेला. जरी तो चौथ्या वर्गात गेला असेल तरी त्याचं नोंदणी कोणत्या वर्गाची करायची आहे, मागच्या तिसऱ्या वर्गाची आपल्याला नोंदणी करायची आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. जरी तो विद्यार्थी चौथीत गेला असेल तर त्याचं तिसऱ्या वर्गाची इथे नोंदणी करायची आहे, तिसऱ्या वर्गामध्ये नोंदणी करायची आहे. जो विद्यार्थी पाचवीत गेला त्या विद्यार्थ्याची नोंदणी कोणत्या वर्गाची करायची आहे, चौथ्या वर्गाची करायची आहे, म्हणजे मागील वर्षाची नोंदणी आपल्याला इथे करायची आहे. जरी तो वर्ग चेंज झाला असेल तरी, वर्ग शिक्षक बदलले असेल तरी किंवा इतर काही बदल झाला असला तरी आपल्याला अंतिम स्तर इथे नोंदवायचा आहे. संदर्भ तारीख घ्यायची आहे 30 जून. मित्रांनो अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला इथे नोंदणी करायची आहे. काही थोडासा बदल झालेला आहे, त्यामुळे अनेक जणांना थोडंसं काय झालेलं आहे की गडबड झालेली आहे की कसं करायचं कसं करायचं. तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला नक्कीच मदत होईल. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही अंतिम स्तराची नोंदणी करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या इतर मित्रांना सेंड करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल, ते सुद्धा अतिजलद नोंदणी करतील. आणि नोंदणी करण्याकरता खूप कमी कालावधी असतो, त्यामुळे लवकर नोंदणी करा, कारण की पुढच्या जो सेशन आहे 25-26चं त्याकरता काहीतरी इथे बदल होतील किंवा वर्ग बदलतील किंवा विद्यार्थी तुम्हाला दिसणार नाही, त्यामुळे जेवढ्या लवकर नोंदणी केलेली तेवढी बरी. धन्यवाद.